Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल.
फ्रेंड्स, ठुशी हा अस्सल मराठी दागिना अगदी लहान मुलीपासून ते वयस्कर महिलापर्यंत प्रत्येकीच्याच गळ्यात खूप शोभून दिसतो. आता त्याच ठुशी डिझाईन्सचे असे कित्येक नवनवीन मंगळसूत्र डिझाईन पाहायला मिळतात. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दहा ठुशी मंगळसूत्राचे लेटेस्ट आणि ट्रेंडी डिझाईन. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, अशा पद्धतीचं मंगळसूत्र काही दिवसापूर्वी खूप ट्रेंडिंग होतं आणि आतासुद्धा त्याची क्रेज आहे. तुम्ही अशा प्रकारे मंगळसूत्र बनवू शकता. पहा फ्रेंड, हे एक सुंदर डिझाईन पहा. हे डिझाईन तुम्ही सोन्यातही कमी वजनात घडवून घेऊ शकता. तुम्ही वेडिंग फंक्शनसाठी सुद्धा असे मंगळसूत्र ट्राय करू शकता. पहा फ्रेंड, ठुशीच्या पदकाखाली थोडेसे काळे मणी लावून तयार केलेले हे मंगळसूत्रही अतिशय देखणे आणि सुंदर आहे. ठुशीचं पदक आणि त्याला माळा मात्र काळ्या आणि सोनेरी मण्यांच्या हे डिझाईनही गळ्यात खूप छान दिसतं. त्याच्या जोडीला इतर कोणता दागिना गळ्यात नाही घातला तरी चालतो. सणावाराला किंवा घरगुती समारंभासाठी अशा पद्धतीचं ठसठशीत ठुशी मंगळसूत्र गळ्यात शोभून दिसतं. तुम्ही अशा प्रकारे ठुशीचं मंगळसूत्र सोन्यामध्ये सुद्धा बनवू शकता. ठुशी मंगळसूत्राचा हा एक अतिशय नवीन प्रकार आहे. हा प्रकार पाहता क्षणी कोणालाही आवडणार आहे. असं ठुशी मंगळसूत्र आणि त्यावरचे नाजूक कानातले येत्या अक्षय तृतीयेला असा काही वेगळा दागिना नक्की घेऊन पहा. ठुशी मंगळसूत्राचा हा आणखी एक सुंदर प्रकार आहे. ऑक्सिडाईज किंवा चांदीमध्ये तुम्हाला ठुशी मंगळसूत्र मिळू शकता. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.